महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण पोलिसांनी गुटखा विक्री करण्यासाठी आलेल्या दोन आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. IOTL ते धुतुम सर्व्हिस रोडवरील धुतुम ब्रिजजवळ ॲक्टिवा आणि एक्सेस या दोन वाहनांमध्ये पिशव्या भरून गुटखा आणले होते. त्यातील एका आरोपीला ताब्यात घेतले असून आणखी एक आरोपी फरार झाला आहे. आरोपी अंकित कुमार मंडळ राहणार KGN ढाबा धुतुम व फरारी आरोपी आकाश चौरसिया राहणार उलवे सेक्टर 23 यांच्या विरोधात भादवी कलम 328 सह अन्न व सुरक्षा अधिनियम 2006 मधील कलम 26(2)(i), 26(2)(iv), 27(2)(e), 59(2) प्रमाणे uran police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शरीराला घातक तसेच कर्करोग व कॅन्सर सारख्या रोगाला आमंत्रण देणाऱ्या गुटखा विरोधात uran police सक्रिय झाल्याने गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. उरणचे नागरिक उरण पोलिसांचे कौतुक करीत आहे. तसेच या कारवाईमुळे एकनाथ मयूर उरण शहरातील गुप्ता यांनी आनंद व्यक्त केला आहे. याआधी निर्भीड शोधच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आले होते की धुतुम, रांजणपाडा, भेंडखळ, नवघर, पागोटे, चिर्ले, चिरनेर, जासई, JNPT परिसर तसेच उरण शहरमध्ये सर्रास टपरीवर गुटखा विक्री चालू आहे. याच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी ज्येष्ठ नागरिक करीत आहे. मुळात अशी कारवाई अन्न व औषध प्रशासन पेण यांनी करण्याचे अपेक्षित असताना सातत्याने कारवाई होत नाही. उरणमध्ये टपरीवर सर्रास विक्री चालू आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासन पाहणी करत नाही. त्यामुळे उरण तालुक्यात ठिकठिकाणी गुटखा विक्री होत आहे. तसेच थातुरमातुर कारवाई केली जाते, परंतु ज्या लोकांसोबत संबंधित अधिकारी यांचा सोबत साटेलोटे होते त्यांच्यावर कारवाई होत नाही, असे ज्येष्ठ नागरिकांनी मत व्यक्त करीत आहे. शरीराला घातक व महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा विक्री बाबत संबंधित प्रशासन यांनी सातत्याने कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.